स्वागत आहे सर्वांचे Exam Sakhi या यूट्यूब चॅनलवर. TET2025 बालमानसशास्त्र वैज्ञानिक व व्याख्या, 5 मिनिटात 20 प्रश्न. प्रश्न पहिला, बालमानसशास्त्राचे जनक म्हणून कोण ओळखले जातात? उत्तर आहे जीन पियाजे. पियाजे यांनी मुलांच्या बौद्धिक विकासाच्या टप्प्यांवर सविस्तर अभ्यास केला आणि म्हणून त्यांना बालमानसशास्त्राचे जनक मानले जाते. प्रश्न दुसरा, मनाचे अवचेतन स्तर म्हणजेच सबकॉन्शियस माइंड ही संकल्पना कोणी मांडली? उत्तर आहे फ्रॉइड. सिगमंड फ्रॉइड यांनी चेतन, अर्धचेतन व अवचेतन या तीन स्तरांची संकल्पना दिली. प्रश्न तिसरा, क्लासिकल कंडिशनिंग हा सिद्धांत कोणी मांडला? उत्तर आहे पॉवलॉव. रशियन शास्त्रज्ञ इव्हॉन पॉवलॉव यांनी कुत्र्यांवर प्रयोग केला आणि शर्तसिद्धीचा म्हणजेच कंडिशन रिफ्लेक्स हा सिद्धांत दिला. प्रश्न चौथा, ऑपरंट कंडिशनिंग सिद्धांत कोणाचा आहे? उत्तर स्किनर. B. F. Skinner यांनी बक्षीस व शिक्षा याद्वारे शिकण्याची पद्धत स्पष्ट केली. प्रश्न पाचवा, ट्रायल अँड एरर लर्निंग ही शिकण्याची पद्धत कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? उत्तर आहे थॉर्नडाईक. एडवर्ड थॉर्नडाईक यांनी पिंजऱ्यातील मांजरीचे प्रयोग केले व त्यावरून हा सिद्धांत स्पष्ट केला. प्रश्न सहावा, बालक म्हणजे लहान प्रौढ नव्हे हे कोणी सांगितले? उत्तर आहे रुसो. सर जीन जॅक रुसो यांनी बालक हे स्वतंत्र स्वभावाचे असते, त्याला लहान प्रौढ समजू नये असे मत मांडले. प्रश्न सातवा, Development is a continuous process, विकास ही एक अखंड प्रक्रिया आहे असे कोण म्हणाले? उत्तर आहे रॉस. रॉस यांच्या मते बालविकास हा टप्प्याटप्प्याने व सतत घडणारा असतो. प्रश्न आठवा, मॉरल डेव्हलपमेंट हा सिद्धांत कोणी मांडला? उत्तर आहे कोलबर्ग. लॉरेन्स कोलबर्ग यांनी मुलांच्या नैतिक विकासाच्या पूर्वसंप्रदाय, संप्रदाय, उत्तर संप्रदाय असे तीन टप्पे मांडले. प्रश्न नववा, लर्निंग बाय इमिटेशन म्हणजेच अनुकरणाद्वारे शिकणे कोणाशी संबंधित आहे? उत्तर आहे बंडुरा. अल्बर्ट बंडुरा यांनी मुलं मोठ्यांचे वर्तन करून शिकतात असे सांगितले. प्रश्न दहावा, IQ म्हणजेच इंटेलिजंट कोशंट मोजण्यासाठी बिनेट सायमन चाचणी कोणी विकसित केली? उत्तर आहे बिने आणि सायमन. फ्रेंच मानसशास्त्रज्ञ अल्फ्रेड बिने आणि सायमन यांनी बुद्ध्यांक मोजण्याची पद्धत विकसित केली. प्रश्न 11वा, स्टिम्युलस रिस्पॉन्स उत्तेजन प्रतिक्रिया ही शिकण्याची संकल्पना कोणाशी निगडीत आहे? उत्तर आहे वॉटसन. जॉन वॉटसन यांनी वर्तनवाद म्हणजेच बिहेवियरिझम मांडला, ज्यानुसार शिकणे हे उत्तेजन व प्रतिसाद यांचे संबंध आहे. हायरार्की ऑफ नीड्स म्हणजेच गरजांचे श्रेणीबद्ध पिरॅमिड कोणी दिले? उत्तर आहे मॅस्लो. अब्राहम मॅस्लो यांनी मानवी गरजांचे शारीरिक, सुरक्षेचे, सामाजिक, सन्मान व आत्मबोध असे पाच स्तर सांगितले आहेत.
प्रश्न 13वा, प्ले वे मेथड कोणत्या मानसशास्त्रज्ञाने प्रतिपादन केली? उत्तर आहे फ्रॉबेल. फ्रॉबेल यांनी बालकांच्या खेळातून शिक्षण. 14वा, लर्निंग बाय डुईंग पद्धत कोणाशी संबंधित आहे? उत्तर जॉन ड्युई. ड्युई यांनी शिक्षण प्रयोगशील व कृतीप्रधान असावे असा आग्रह धरला. प्रश्न 15वा, चांगल्या शिकण्याकरता बक्षीस महत्त्वाचे आहे हा विचार कोणाचा? उत्तर आहे स्किनर. स्किनर यांनी सकारात्मक बळकटीकरण म्हणजेच रिइन्फोर्समेंट या संकल्पनेवर भर दिला. प्रश्न 16वा, चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशन म्हणजेच बालकेंद्रित शिक्षण ही संकल्पना कोणी मांडली? उत्तर आहे रुसो. रुसो यांनी बालकाचे नैसर्गिक गुण विकसित व्हावे यासाठी बालकेंद्रित शिक्षण महत्त्व. प्रश्न 17वा, Zone of proximal development ZPD ही संकल्पना कोणाची? उत्तर आहे विगोत्स्की. वायगोत्स्की असं देखील म्हणता येतं. लेव वायगोत्स्की यांनी समाज सांस्कृतिक सिद्धांत म्हणजेच झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट ही संकल्पना मांडली. प्रश्न 18वा, इन्साइट लर्निंग म्हणजेच अंतर्दृष्टीद्वारे शिकणे कोणी मांडले? उत्तर आहे कोहलर. वुल्फगँग कोहलर यांनी माकडावरील प्रयोग करून अचानक सापडलेल्या उपायाला इन्साइट असे म्हटले. प्रश्न 19, चिल्ड्रन आर ॲक्टिव्ह लर्नर्स हा विचार कोणाचा आहे? उत्तर आहे पियाजे. पियाजे यांच्या मते मुलं अनुभव व क्रियेतून सक्रियपणे शिकतात. प्रश्न क्रमांक 20, बालकाचे मन हे कोऱ्या पाटीसारखे आहे हे कोणी सांगितले? उत्तर आहे जॉन लॉक. जॉन लॉक यांच्या मते बालक जन्मतः काहीही जाणत नाही, अनुभवातून त्यांचे ज्ञान वाढते. म्हणजेच बालकाचे मन हे कोऱ्या पाटीसारखे असते. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.